तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील मखमलाबाद शिवारामध्ये आणि या ठिकाणी आज आपण बघणार आहोत एक twin bungalow tunnel pattern row house 3 BHK 1350 square फीटचा. आज आपण हा पूर्ण रो बंगलो बघणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या प्रोजेक्टचं लोकेशन, जे की आहे मखमलाबाद शिवारामध्ये पवार मळा पांडुरंग कॉलनीमध्ये. या ठिकाणी आपल्याकडे हे ट्विन बंगलो आहेत, साईज सेम येते 1350 स्क्वेअर फीटची. लोकेशनच्या आजूबाजूला बघितलं तर पूर्ण डेव्हलप कॉलनी आहे, ज्यामध्ये आपल्याला सगळे रो हाऊसेस बघायला मिळतात. समोर पक्का 7.5 मीटरचा हा रोड देखील इथे बघायला मिळतो. मखमलाबादचं लोकेशन असल्यामुळे आपल्या प्रोजेक्टपासून पंचवटी फक्त 4 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे सर्व बेसिक अम्युनिटीज ज्या आपल्या लोकेशनमध्ये हव्यात त्या सर्व काही आहेत. आणि त्यासोबतच नाशिकचं RTO office देखील आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. बाकी सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचं इलिव्हेशन, जे की आपल्याला काहीसं या प्रकारे सुंदरसं इलिगेंट इलिव्हेशन या ठिकाणी बघायला मिळतं. तर चला आतमध्ये देखील बघूया. सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला हे टू वेचं गेट बघायला मिळतं आणि त्यानंतर इथून आतमध्ये आल्यावर ही असणार आहे आपली स्पेशियस पार्किंग. या ठिकाणी आपल्याला पार्किंग खूप मोठी बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 19 फूट बाय 21 फुटाची मोठी स्पेशियस पार्किंग या ठिकाणी प्रोव्हाइड केली आहे, ज्या ठिकाणी 7 सीटर कार तर व्यवस्थित पार्क होईल, त्यासोबत 2 ते 3 टू व्हीलर देखील व्यवस्थित पार्क होतील. अशी तुमची पार्किंग आणि हा कॉर्नर असल्यामुळे आपल्याला साईडला देखील ही 5 फुटाची एक्स्ट्रा ॲडिशनल जागा बघायला मिळते. बाकी तुमच्या पार्किंग मध्ये समोरच्या बाजूला आपल्याला या इलेव्हेशन टाइल्स बघायला मिळतात, ज्या की वुडन फिनिश मध्ये असणार आहे आणि ग्लोसी फिनिश मध्ये असणार आहे. अशी झाली तुमची ही मेन पार्किंग. त्यानंतर थोडं पुढे येऊया आणि इथे असणार आहे तुमचा हा मेन डोअर. थिकनेस बघू शकतो आपण, 35 mm ची थिकनेस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. डबल साइड लॅमिनेटेड डोअर असणार आहे. त्यानंतर थोडं पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे आपला जिना, जो की वरती आपल्या हॉल, किचन आणि दोघंही बेडरूम कडे जाणार आहे. आणि जिन्याच्या बाजूला या ठिकाणी आपली वॉटर टँक आहे, जी की तुम्हाला ग्राउंडला 1000 लिटरची बघायला मिळते आणि त्यासोबतच वरती देखील 1000 लिटरचं वॉटर स्टोरेज बघायला मिळणार आहे. त्यानंतर त्याच्या पाठीमागच्या बाजूला आपला इन्व्हर्टर पॉईंट असणार आहे.
आणि आपल्या या रो हाऊस मध्ये एंटर केल्या केल्या या ठिकाणी असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम. आणि हा आहे तुमचा first bedroom, master bedroom. Size बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 10 फुटाची मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला या ठिकाणी मिळते आपलं फर्स्ट अटॅच वॉशरूम. बाकी आपल्याला या बेडरूम मध्ये इथे एल्बोसची फिटिंग असणारी एक विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश मिळतो. आणि त्यासोबतच या ठिकाणी आहे आपला दरवाजा, जिथून आपण एंटर करतोय आपल्या ड्राय एरियामध्ये. आणि हा आहे तुमचा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला प्लंबिंग कनेक्शन आणि त्यासोबत एक इलेक्ट्रिक स्विच दिलेला आहे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. तर असं झालं संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. आता वरती आहे आपला हॉल, किचन आणि दोघंही बेडरूम, ते देखील बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपला हॉल आणि किचन आहे. त्यातील सुरुवातीला समोरच्या बाजूला असणार आहे आपला लिव्हिंग एरिया. आणि हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 14 फूट बाय 12.25 फुटाची. आणि त्यासोबतच आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि त्यासोबत लाइटिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्या या लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला इथे दोन विंडो बघायला मिळत आहेत, दोघे क्रॉस मध्ये आहेत, ज्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन आपल्याला लिव्हिंग एरियामध्ये मिळणार आहे. त्यासोबतच आपण जर फ्लोरिंग बघितली तर 2 बाय 4 ची डबल वेट्रिफाईड फ्लोरिंग सुंदरशी ग्लोसी फिनिश मध्ये या ठिकाणी बघायला मिळते. बाकी जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्या पूर्ण घरामध्ये आहे ती सर्व आपल्याला अँकर आणि पॉलिकॅबमध्ये बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये समोरच्या बाजूला असणार आहे आपलं मेन टीव्ही युनिट. तर असा तुमचा हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून थोडं पुढे येऊया आणि त्यानंतर ह्या बाजूला असणार आहे आपलं किचन. हे आहे तुमचं किचन. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 10 फुटाची, ज्यामध्ये आपल्याला समोरच्या बाजूला मिळतोय आपला मेन किचन प्लॅटफॉर्म. त्यासोबत एक मोठी विंडो आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला आपल्या किचन मध्ये मिळणार आहे. जेवढे इलेक्ट्रिक स्विच किचन मध्ये गरजेचे आहेत, म्हणजे वॉटर प्युरिफायरसाठी, मिक्सरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व काही तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे. बाकी तुमच्या किचनच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे बाथरूम. तर असं आहे पहिल्या मजल्यावरचं आपलं हॉल आणि किचन. त्यानंतर वरती असणार आहे आपले दोघे बेडरूम. दोघांच्या मध्यभागी इथे जिना प्रोव्हाइड केलेला आहे. ग्राउंड पासून वरती टेरेस पर्यंत आपल्याला आरसी जिना मिळतो आणि टप्प्यांसाठी ग्रेनाइट अँड टाइल्सचा सुंदर उपयोग आपल्याला इथे केलेला दिसतो. तसाला जिना. आता वरती आपले बेडरूम देखील बघूया.
आणि आपल्या या दुसऱ्या मजल्यावरती हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज उत्तम मिळते, 10 फूट बाय 14 फुटाचा तुमचा हा प्रशस्त बेडरूम आहे. चांगली विड्थ मिळते, 14 फुटाची विड्थ अतिशय उत्तम आहे. त्यासोबत जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला इथे गरजेचे आहेत सर्व काही प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपल्या साईडला इथे पण आपल्याला एक विंडो बघायला मिळते आणि त्यासोबत आपल्या या बेडला इथे अटॅच बाल्कनी सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आणि ही आहे आपली बाल्कनी, ज्यामध्ये आपल्या समोरच्या बाजूला एसीची रेलिंग आणि त्यासोबतच 12 mm चा टफन ग्लास इथे प्रोव्हाइड केलेला आहे. बाल्कनी पूर्ण कवर्ड आहे आणि याची विड्थ सुद्धा चांगली बघायला मिळते. 14 फुटाची विड्थ तुमच्या बाल्कनीसाठी देण्यात आलेली आहे. आणि आजूबाजूचा परिसर आपण बघू शकतो, पूर्ण डेव्हलप एरिया आहे आणि सर्वच रो हाऊस इथे आपल्याला बघायला मिळतात. आता आपण आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम बघूया, चला. आणि हा आहे आपला तिसरा बेडरूम आणि सेकंड मास्टर बेडरूम. साईज आपण बघू शकतो याची 10 फूट बाय 10 फुटाचा आपला हा तिसरा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. समोरच्या बाजूला एक विंडो आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला आपल्या प्रोजेक्टच्या पाठीमागच्या बाजूला ओपन स्पेस मिळतोय, त्यामुळे आपल्या पाठीमागे असलेल्या बेडरूमला किंवा किचनला चांगलं लाईट आणि व्हेंटिलेशन मिळणार आहे. जे की आपण पाठीमागे बघू शकतो, तिथे गार्डन देखील रेडी झालेला आहे. आणि हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, ज्याला आपल्याला साईडला इथे अटॅच हे वॉशरूम मिळणार आहे. हे आपल्या प्रोजेक्ट मधलं तिसरं वॉशरूम आहे, ज्या ठिकाणी आपल्याला इथे वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. सर्व फिटिंग आपल्याला ही इंडिगेन्झा कंपनीची बघायला मिळते आणि त्यासोबत सोलार गिझरचा सेपरेट पॉईंट सुद्धा या ठिकाणी काढून दिलेला आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा रो हाऊस. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया, चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती, ज्या ठिकाणी आपल्या फ्लोरिंगसाठी इथे ब्रिक बॅट कोबा करून दिलेला आहे, म्हणजे लिकेज संबंधित कुठलीही अडचण इथे होणार नाही. बाकी या ठिकाणी आपल्या वरती 1000 लिटरचं वॉटर स्टोरेज सुद्धा प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि जे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं की आपल्या प्रोजेक्टच्या बॅक साईडला इथे आपला ओपन स्पेस देखील मिळणार आहे. बाकी आपण आपल्या रो हाऊसची आता फ्रंट साईड देखील बघूया. आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूला सर्व रो हाऊस आणि बंगलोज बघायला मिळतात. बिल्डिंग जवळपास तुम्हाला कुठेच दिसणार नाही. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 3 BHK row house.
तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 3 BHK twin Tanera bungalow. Location आहे पांडुरंग कॉलनी, मखमलाबाद शिवार, पवार मळ्यामध्ये. या ठिकाणी आपल्याकडे आहे 1350 स्क्वेअर फीटचे 3 BHK row bungalow आणि प्राइसिंग असणार आहे 55 लाख रुपये. तर आपण हा जो 3 BHK बघितला, हा तुम्हाला 55 लाखात मिळणार आहे आणि दुसरा कॉर्नर जो आहे हा तुम्हाला 50 लाखात मिळणार आहे, सर्व खरेदी खर्चासह आणि स्लाइटली निगोशिएबल सुद्धा आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि साईटवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा संपूर्ण ट्विन बंगलो प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.